नमस्कार ताई, तर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. कालच्या व्हिडिओमध्ये आपली समूह असं अंगठा चोखत होती बघा. तर सगळ्या ताईचं म्हणणं झालं की तिला दूध पुरत नाही. तर असं काही नाही ताई, तिला ती सवयच लागली बघा.
काय आहे, तिला दूध पोटभर आहे, पण तुम्हाला माहिती आहे का की लहान लेकराचं पोट जे आहे ना, पाच पाच दहा दहा मिनिटाला रिकामं होतं,
हा, शी सू केली की झालं का मग.
बरोबर आहे की नाही? तर लगेच त्याला भूक लागती. मग त्यावेळेस जर त्याची आई जवळ नसन तर ते लगेच त्याचं बोट जे आहे ते तोंडात जातं. तर असं काही नाही आहे की तिचं पोट भरत नाही, तिला जे आहे तर पोट भरून दूध आहे, पण समजा ती झोपात आहे आणि
तिच्या बाजूला कोणी नाहीये, तिला जर जाग आली तर मग ती तिचा चोखती, परत झोपून राहती.
हा तर तो गैरसमज दूर करण्यासाठी आम्ही हा व्हिडिओ बनवतोय.
व्हिडिओ बनव
समू, अय समू, काय झालं? सुवाली काय असं काय बोट करती?
नाही
<laughs> काय आ?
लाजली लाजली.
अरे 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 अरे, हा आज झोप झालेली आहे का?
थांब बेटा थांब, तुझी टोपी. हा, झोप झालेली आहे तिची.
थोडा फ्रेश दिसतोय चेहरा तिचा.
नाही, झोप झालेली आहे.
झोप झाली ना? तिला थोडीशी किंचित अशी सर्दी जाणवती आम्हाला बरं का.
हा, थोडीशी आहेच, पण रात्री चांगलं शेकलं होतं बरं का. मी ओवा गरम केला आणि ते बेबी विक्स असतं ना, त्या अगोदर लावून तिची छाती डोकं सगळं मस्त शेकून घेतलं होतं. आज मला बरी वाटते जरशी.
हा, गप्पा गिप्पा चांगल्या मारते आता.
हा, गप्पा सांगते तर तिला बोला, तिला नाही बोललं का मग ती अशी करते.
बोलू का तिला?
हा, तुम्ही ती सोबत बोला.
तिला दुसरे टोपरे घालतच नाही तू सोनूची मम्मी. हा, एकच टोपरे घालती.
थांब पिलू, थांब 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 थांब.
थांब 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 थांब.
मान इतकी मान फिरवती पोरगी.
हम्म,
काय समूह
चैननी बसू राहिली आहे ना, मोकळ्या आवाळाकडं पाहू राहिली ती.
नाही. हा,
काय पाहती बाई, ढग पाहती का?
दिसत तिला आता.
हा, इकडे इकडे काय आ, राग आला का हिला?
राग आला तुमच्या पप्पा.
काय बेटा, काय कोणी काही बोललं का तुला?
बापरे,
कोणी काही बोललं का बाई? काय आऊ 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 आऊ
खरंच राग आला. शामू आहे का तो?
काय आ?
रागाची येईल तिला, राग येईल.
हं? कसं पाहू राहिली ती?
हो ना
आऊ आऊ काय
बापू.
<laughs> काय कशाचा राग आला?
काय झालं पिलू?
काय झालं? तर विषय हाच होता की तिला दूध वगैरे पोटभर आहे, पण हे जे वय राहतं.
तर माझ्या बहिणीचा मुलगा पण आहे ना, तर हिच्याहून पाचच दिवसांनी लहान आहे बघा. तर त्याला नीला स त्याला नीला सोबत सवय लागलेली आहे. मी तिला फोन करून विचारलं, आता जिथं लहान लेकरं असतं तिथं माणूस विचारतच ना. म्हटलं का गं नीता, तुझा मुलगा असं करतो का? तर म्हणे हो, तो पण मुलगा दोन्ही दोन्ही अंगठे चोखतो.
हा, आणि एका ताईने विचारलं होतं की मला एक महिन्याचं बाळ आहे आता, तर काय काय खायला पाहिजे मी? तर व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो की आम्ही जे आहे तर दूध पचत नव्हतं म्हणून दोन्ही टाईम ज्वारीची भाकर खातो आणि तुम्ही बी खा, गॅसचा प्रॉब्लेम येत नाही लेकराला.
ज्वारीचीच भाकर खातोय. हो, गॅसचा येत नाही. पुन्हा म्हणजे पोळीपेक्षा ज्वारीची भाकर पचायला सोपी राहती, लेकरू बेजार करत नाही, त्याच्या अंगी लागतं आणि आपल्यालाही दूध भरपूर येतं.
हा, आणि
पतल्या भाज्या खा
हा हिरव्या पालेभाज्या खा, व्हिटॅमिन्स मिळतील.
आणि चुरून मुरून.
हा, एकदम पातळ रसा. जर तुम्ही एक प्लेट खाता असले तर दोन तीन प्लेट खा.
हा बरोबर आहे,
हा, जेवणाचे टाईम सांभाळा, तीन टाईम जेवायचं व्यवस्थित. म्हणजे सगळ्यांना माहीत आहे पण ताईनं विचारलं म्हणून सांगतो. पाण्याचं प्रमाण वाढवा आणि प्रोटीन बी गरजेचं आहे ना, तर ते तुम्हाला ड्राय फ्रूट्समधून मिळेल.
बरोबर.
तर काही
तर ते आम्ही रश्श्याच्या भाजीतच वाटतो.
हा काजू, बदाम, खसखस ह्या गोष्टीचा समावेश करा.
हा
त्याच्यानंतर ते मेथीचे कडू गोळे राहते ना, ड्रायफ्रूटचे लाडू, ते वगैरे खा.
ते बनवा
आहार चांगला पाहिजे, मग बाळाला पोट भरून त्याचं बी पोट भरतं आहे का नाही.
बस. हो हो म्हणते ती, हो म्हणती, हो का, हो का.
तर चला मी मायकडे जातो. माय गावाला जायला होती लहानी, तर माय दाखवतो तुम्हाला.
हा आज आमच्या आरतीचा व्हिडिओ, आज आमच्या आरतीचा व्हिडिओ ध्यानाने बघा सोनूज पप्पाच्या चॅनलवर, योगेश गोरे कॉमेडियनवर.
आज नाही, हा उद्या सकाळी येईन तो.
उद्या जातो. हा उद्या सकाळी.
तर माय गावाला जायला होती, आज आली पा.
हा, गावाला जायला होते मी, आता आज आले मग.
दुसरं काहीतरी बोलला माय, मी जे बोललो तेच बोलती तू. मी सांगितलं ना
कुठे गेल्या होत्या?
हा
कुठे गेलती काय गेलती असं सांग.
हा, बहिणीची तर गेलते वाखरीला, पुन्हा लोणगावाला गेलते, राजूर जवळ गाव आहे एक, त्या गावाला नंदायला बोलायला ऑपरेशन केलं नंदायनं तर मग तिथं.
नंदाया म्हणजे ननंदबाईचा नवरा
हा, नंदनबाईचा नवरा.
हा
नंदाया.
हा, नंदाई नंदाई.
<laughs>
हा नंदाई आहे ना.
हा हा.
आणि हे तेच बारीक गहू आहे का?
हा, हे दळण करून राहिले आता.
तो जिंदगी जाती भो दळण करा करात.
मग आता आता काय करा मग, आता गहूच बारीक झाले.
ते सरकीच्या वावरातले म्हणून बारीक आहे,
हा,
हा
सरकीच्या वावरातले गहू आहे म्हणून बारीक आहे.
पाणी कमी पडलं त्याला.
पाणी कमी पडलो त्याला पाठीमागून एक.
हा हा.
आणि आई तुम्ही तुमचं कोणतं गाव आहे?
कडेगाव.
कडेगाव, जालन्याजवळ आहे ना, बदनापूर, जिल्हा जालना.
बदलापूर जवळ.
तर ह्या आईविषयी सोनूच्या मम्मी तर मायात बोलणं झालं की ह्या आई लय काम करत्या.
हा
नाही बसतच नाही बाई ते आई. मला या आईकडे पाहून माझ्या आत्याचं ध्यान आलं बरं का. मी आत्ताच ताईला म्हणलं, माझ्या मोठ्या आत्या होत्या ना ज्या वारल्या, आई आणि आत्या लगेच सारख्याचे स्वभावनी बी आणि कामाला बी, त्या बी बसत नव्हत्या आल्यावर आणि आई बी बसत नाही. आई म्हणता मला बसल्या ना का मास येतं बाई.
हा बसल्या ना का मांस येतं का काय? आपलं शरीर हे यंत्र आहे, जर त्याचा आपण वापर नाही केला तर काय लागतं त्याला? गंज लागतो, गंज.
हा, बरोबर.
जोपर्यंत माणूस काम करत राहील त्याला आरोग्याच्या समस्या लय कमी येत्या.
हा हा.
तर जुने लोक आहे ते आपलं मन कामात रमवून घेते.
आणि बाबा बसेल इथं आमच्या आजी बाबा. बाबा बरी का तब्येत? हा, तर असं आहे मग. मग
बोल ना समू, बोल ना.
मोठी माय कुठं जायले?
मोठ्या त्या ते पाणी मारू राहिले प्लास्टरवर.
हा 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 पाठीमागं.
हा.
तर चला मोठ्या मायकडे जा तुम्ही. तर मायचं चालू आहे पा पाणी मारणं प्लास्टरवर. किती वेळेस मारती मा तू?
दुसरीच बारी.
दुसरी तीनदा मारायचं दिवसातून आहे ना?
हा, तुम्ही ते का आज झाडं झुडं तोडले ना तर हे झालं.
हा, आम्ही झाडं बी तोडले आज. हे इकडे आहे ना, ह्या पाय झाडं तोडले आम्ही इकडची. हे जुनं घर जे आता पाडून टाकणार आहे आम्ही जे सी पीनं. इथं कुक्कुटपालन चालू करू राहिलो आम्ही. तिकडं ज्या कोंबड्या आहे आमच्या त्या इथं आणणार आहे आणि छोटंसंच करणार आहे, लय मोठं करणार नाही आहे. कारण इकडं आता वस्ती आहे ना, तर आजूबाजूला घरं आहे, तर कोणाला त्रास होऊ नये म्हणून थोड्याशा एक वीस तीस नगच सांभाळणार आहे आम्ही इथं. आणि इकडं डुग्गू पा काय खाऊ राहिली, मला दे ना बाई.
अहो ती ना समूला आणलं ते सगळं समूला.
आणि इकडे समूला देऊ आपण. हा
येते बोलती ना.
हा
नाही,
हा समूला आणलं तिनं समूला.
आपल्या हातात खाऊ घालायचं.
नाही मी खाऊ घालतो, तू चाल रे.
नाही, आम्ही खाऊ घालतो बाई तिला, आम्ही खाऊ घालतो.
हा आणि जातो आता घरात. तिला समूला आणलं समूला.
हा आम्ही खाऊ घालतो, आता तू जा घरात.
नाही बाई, येते ये इथे इथे बघ. ये ये इथे.
समू पापूड खाईन, आरू दीदीन तिला पापूड आणून दिला, भजे खाईन. आता आरू दीदीला आवडत नाहीये. आरू दीदीला नाही आवडत.
आवडत आवडत.
नाही नाही, तुला आवडत नाही ना बाळा?
नाही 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 बेटा.
तुझं पोट दुखतं ना भजे खाल्लं ना?
मग
आरू तुझं पोट दुखतं ना बाई भजे खाल्ले ना? <laughs> तर असं आहे मंडळी.
धर आरू, चाल
घे बाई, घे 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 तुझं. हां
चाल बाई. ती अजून लहान आहे, खात नाही.
हा, ती पाठीमागं तिला खाऊ घालत होती काहीतरी आहे ना?
काहीतरी आणलं नाही आत्यानं काहीतरी आणलं होतं तिला की डायरेक्ट तोंडाजवळ आणलं होती ना की समू खाय म्हणून. पण मग पाहिलं
<laughs> हा
कोणा
आ
ते म्हणजे त्यांना देऊ नको.
कोण?
बाई, कोण
ते शाकवांगुळ.
शारदा काकून दिलं का? आणि आम्हाला द्यायचं सांगितलं का?
बरं जाऊ दे मग, खाय तू आता, आम्हीच बोलतो आता शारदा काकूला.
जाऊ द्या आता. का शारदा काकू आम्हाला कोण नाही द्यायला?
हा तर चला मग, धन्यवाद, बाय.